कराड कृष्णा पुलावरती संरक्षक जाळ्या बसाव्यात यासाठी रक्षक प्रतिष्ठाननं वारंवार अ, निवेदन आंदोलन केलेले आहेत. गेले सहा महिन्यापासून कंटिन्यू फॉलोअपमध्ये माननीय राष्ट्रीय महाजन साहेब, राष्ट्रीय महामार्ग विभागाचे कोल्हापूर विभागाचे कार्यकारी अभियंता आहेत, त्यांना एक रास्ता रोकोचं आपण मागच्या वेळी निवेदन दिलं होतं प्रांत साहेबांच्या मार्फत. त्यावेळी बैठकीमध्ये त्रेचाळीस लाखाचं अंदाजपत्र त्यांनी तयार केलं आणि त्यावेळी आपण रास्ता रोको आंदोलन स्थगित केलं आणि तिथून पुढे फॉलोअपमध्ये गेलं. अ, छत्रपती उदयनराजे भोसले खासदार जे आहेत त्यांचं पत्र मी घेऊन स्वतः अ, मुख्य अभियंता जे अ, आहेत बेलापूरला बसतात महा आपलं शेलार साहेब, त्यांना पत्र दिलं होतं की कराड कृष्णा पुलावरती संरक्षण जाळ्या तात्काळ बसवाव्यात. कराड कृष्णा पूल हा सुसाईड पॉईंट बनत चाललेला आहे. कराडची एक ओळख वेगळी आहे. आत्महत्या कराड असं एक व्हायला लागलं आहे. बाकीचे रस्ते, बाकीचं तुमचं जे आहे ते अ, ठराव मंजूर असतील ते थोडं बाजूला सारून एक विशेष बाब म्हणून तुम्ही ह्या जाळीवर अ, कृष्णा पुलावरती जाळ्या बसवाव्यात अशी एक रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून मागणी केलेली होती. एक सात दिवसापूर्वी, आठ दिवसापूर्वी आम्ही कोल्हापूर विभागाला महाजन साहेबांना भेटून स्वतः एक निवेदन दिलं की तेरा एक दोन हजार सव्वीस पर्यंत जर तुम्ही अ, त्या जाळ्या प्रस्ताव जर मंजूर केला नाही जाळे बसवण्याबाबतचा, तर रक्षक प्रतिष्ठान रस्त्यावर उतरून आमरण उपोषण करेल, आंदोलन करेल. त्याचा एक भाग म्हणून आतापर्यंत अजून त्यांच्यानं कुठलेही आम्हाला अ, म्हणजे बैठकीसाठी असेल, उपोषण करू नका म्हणून किंवा त्याचा पत्र म्हणून कुठलेही आले नाही. राष्ट्रीय महामार्ग अ, जे आहेत त्याची मुजोर जी चाललेली आहे ती मुजोर रक्षक प्रतिष्ठान सहन करणार नाही आहे. ज्याच्या घरात एखादं अ, वारलं जातं किंवा एक्सपायर झालं जातं किंवा एखाद्याचा जीव जातो त्याला त्याची किंमत कळते. ह्या अधिकाऱ्यांना ए सीमध्ये बसून त्याची किंमत नाही आहे. रक्षक प्रतिष्ठान ह्या अधिकाऱ्यांना त्यांची जागा दाखवेल आणि जोपर्यंत जाळी बसत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.